क्लब आयोजित दोन दिवसीय भव्य टेनिस बॉल स्पर्धा, या स्पर्धेचं आज उद्घाटन आपल्या भागातील माजी जिल्हा सदस्य त्र्यंबक गुट्टे, किनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक नेटके साहेब यांच्या हस्ते पार पडण्यात आले. आजच्या प्रथम दिवशी नऊ ग्रामीण भागातील टीमनी सहभाग नोंदवला आहे. त्यामधून आनंदवाडीची टीम ही उद्या शहरी भागातून ज्या आठ टीम खेळतील त्यामधील जी प्रथम टीम येईल या दोघांमध्ये उद्या फायनलचा सामना होईल. या सामन्याप्रसंगी सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे मदत केली. त्यामध्ये इंद्रजी गुट्टे, पप्पू गुट्टे, राहुल गुट्टे, ओम मुरकुटे, रहीम सय्यद, इरफानभाई, जलील भाऊ, मी आपणा सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो. आजचा हा प्रथम दिवस आपण सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात खूप चांगल्या प्रकारे पार पाडला आणि आपल्याला म्हणावे अशी वरुण राजाने साथ दिली, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा ऋणी आहे. उद्या आपल्या सर्वांचं फायनल होणार आहे, तरी या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जमलं का?
प्रशांत जाधव. प्रशांत है? प्रशांत शायद क्या है, नाम मालूम नहीं. क्या बॉलर का? ए, दया, प्र- नाव काय बॉलर? प्रशांत आए हैं. सलमान स्ट्राइक पर है, right arm over the wicket और मारना चाहते थे लेकिन बैट और बॉल का कोई संगम नहीं. स्कोर वही थमा हुआ तेरह, स्कोर वही थमा हुआ है अभी भी तेईस रन. पांच बॉल में अभी भी यहाँ पर जीत के लिए तेरह रन निकालने हैं. काफी समय हो गया है. फिर से एक बार तैयार, right arm over the wicket Prashant Salman के लिए. अच्छी गेंद थी, उछाल कर मार दिया इसे और बहुत ही अच्छी फील्डिंग यहाँ पर, बहुत ही बढ़िया फील्डिंग का मुजाहरा पेश करते हुए रन आउट का खतरा और रन आउट.